वारीच्या दृष्टीनं प्रामुख्याने ह्यावर्षी आम्ही 200 बसेस वाढवतोय. गेल्या वर्षापर्यंत 5000 बसेस या एसटीच्या माध्यमातून आम्ही विविध ठिकाणावरून या ठिकाणी आणत होतो. आज 5200 बसेस आम्ही करतोय, कारण बसेसची संख्या कमी होत होती आणि 2 ते 11 जुलैच्या दरम्यान आम्ही ह्या बसेसची संख्या वाढवणार आहोत. आता 6 जुलै आपल्यालाही कल्पना आहे की महत्त्वाचा दिवस आहे, आषाढी एकादशी आहे. चंद्रभागा बसस्थानक, त्याचबरोबर विठ्ठलसह जो साखर कारखान्याचा विभाग आहे त्या ठिकाणी पांडुरंग यात्रा बसस्थानक आणि भीमा बसस्थानक या ठिकाणी ह्या सगळ्या बसेसची व्यवस्था केलेली आहे. आदरणीय आमचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दरवर्षी न चुकता आषाढी वारीच्या निमित्तानं जवळजवळ 1-2 व्हिजिट ह्या पंढरपुरात करत असतात. गेल्याही वर्षी मुख्यमंत्री असताना त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केली असती, सार्वजनिक शौचालयाची स्वतः जाऊन तपासणी केली होती. मलाही आता त्यांनी सांगितलं की बसेसची संख्या वाढवायची आणि त्या माध्यमातून जाऊन योग्य प्रकारे तयारी झालेली आहे की नाही एसटी महामंडळाची ते बघा. 5200 जरी बसेस आता आम्ही म्हणत असलो तरी भविष्यामध्ये जर प्रवाशांची संख्या वाढली, भाविकांची संख्या वाढली तर त्या आम्ही अजूनही वाढवू शकतो. तेवढ्या तयारी महामंडळाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे जवळजवळ साधारण ह्या 7 ते 8 दिवसामध्ये ड्रायव्हर कंडक्टर हे विदर्भातून फार मोठ्या प्रमाणात बसगाड्या येत असल्या कारणानं 2 ते 2,500 ड्रायव्हर हे ह्या ठिकाणी असतात. त्यांना झोपण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था योग्य प्रकारे नसते. परंतु ह्या वर्षी आम्ही विविध प्रक्रिया राबवली होती, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही असं आमच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे असा निर्णय घेण्यात आला की मी स्वतः परिवहन मंत्री आणि एक विठ्ठलाचा भक्त म्हणून माझ्या स्वखर्चातनं 25,000 कर्मचारी जे आमचे ड्रायव्हर कंडक्टर आहे त्यांची जेवणाची व्यवस्था, दोन्ही वेळेस जेवणाची व्यवस्था आणि चहा नाश्ता दोन्ही वेळचा ही मी माझ्या स्वखर्चानं करणार आहे. त्यामुळे त्या आमच्या कर्मचाऱ्यांना योग्य वेळी योग्य जेवण, त्याचबरोबर ज्या आमच्या ही जी वास्तू आहे या वास्तूमध्ये गरम पाण्याची व्यवस्था नव्हती आंघोळीसाठी, आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना दिली की ताबडतोब त्या ठिकाणी गिझर लावण्यात यावे, जेणेकरून आमचे जे कर्मचारी आहे ते गरम पाण्यानं आंघोळ करू शकतील, त्याचा लाभ इतरही भाविक घेऊ शकतील. आणि अशा प्रकारे हे नियोजन योग्य प्रकारे आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. गेल्या वर्षी ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने नियोजन आम्ही करतोय. ती विठ्ठल सहकारी कारखान्याची जी जागा आहे ती भविष्यामध्ये मिळू शकत नाही असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे राज्य शासनाची स्वतःची जमीन विठ्ठल या पंढरपूर परिसरामध्ये जर असेल तर ती जागा एसटी महामंडळाला मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर जर नाही मिळाली तर थोडीशी लांब का होईना, परंतु खाजगी जमीन जरी असेल तरी ती एक्विजिशन करून ज्या शेतकऱ्यांना विकायची असेल तर ती त्यांच्याकडनं विकत घेऊन आम्ही एसटी महामंडळाचं म्हणजे नुकसान होणार नाही किंवा त्यांना योग्य प्रकारे जागा दरवर्षी पार्किंगसाठी आणि इतर गोष्टींसाठी मिळेल याची व्यवस्था आम्ही करतोय. प्रामुख्यानं आत्ताच काही आमच्या पत्रकार मित्रांनी विषय काढला की RTO चं कार्यालय या ठिकाणी मंजूर झालेलं होतं, परंतु 59 जे आमच्यासाठी मंजूर झालं होतं ते जतला दिलं, त्यानंतर 60 मंजूर झालं ते पालघरला दिलं. असं काही मंजुरी मध्ये थांबत नसतं, परंतु तसा जर प्रस्ताव असेल तर निश्चितपणे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, फार मोठ्या प्रमाणात ह्या शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि RTOचं कार्यालय अशा वेळेस आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण त्याचं आम्ही आता नियोजन करतोय की जी गाड्यांची संख्या आहे आणि लोकसंख्या याचा विचार करून गाड्यांची संख्या जास्त असेल आणि लोकसंख्या जास्त असेल तर पूर्वी जिल्हास्तरीय जे RTOचं कार्यालय मंजूर करण्यात येत होतं तसं न करता लोकसंख्येच्या आणि गाड्यांच्या संख्येच्या आधारे मंजूर करावं असा आम्ही निर्णय घेतोय. आणि त्यामध्ये जर पंढरपूर बसत असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला आजच परिवहन मंत्री म्हणून शब्द देतो, त्या क्रायटेरियामध्ये जर बसला तर ताबडतोब 59 का तुम्हाला जो नंबर पाहिजे तो नंबर प्रताप सरनाईक द्यायला तयार. गटबाजी वगैरे कसली गटबाजी नाही, तुम्हाला आम्ही बोलतो गटबाजी बिलकुल नाही, आमची जी संघटना ती अखंड आहे. अहो, लाडक्या बहिणींमुळे हे सरकार बसलंय, अडचणीत काय आलंय? या लाडक्या बहिणींनी आमच्यासारख्या भावांवर एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं की डायरेक्ट 237, कमी कमी नाही, कोणाला संधीच नाही. त्यामुळे असं कोणी जर भावनेच्या भरामध्ये काही बोललं असेल तर ते असं नाही, परंतु तुम्हाला सांगतो बघा, आम्ही काल निर्णय घेतला, जवळजवळ राज्यामध्ये जे उत्पन्न आहे म्हणजे आमचं RTOचं डिपार्टमेंट आहे, आम्ही 15,000 कोटीचं उत्पन्न आम्ही दरवर्षी या राज्याला देत होतो. ह्यावर्षी आम्ही स्वतःहून जबाबदारी घेतली की आम्ही 2,000 ते 3 हजाराचं उत्पन्न यापेक्षा जास्त देऊ. जो आमचा अजितदादांकडे असलेला विभाग आहे त्या विभागानं काल निर्णय घेतला की 14,000 ते 15,000 कोटी रुपयाचा अजून महसूल या राज्याला मिळवून देणार आहोत. त्यामुळे सगळ्या राज्यांकडनं, सगळ्या डिपार्टमेंटकडनं असा जर महसूल वाढला तर काय लाडक्या बहिणीचा खर्च काय आम्हाला जास्त येईल असं वाटत नाही.
मग ओबीसीचाही का मिळत नाही? लक्ष्मण हाके जो आंदोलन करतायत, ओबीसीच्या समाजाचं अनुदान का मिळत नाही? महसूल जर राज्याचा वाढतोय.